Welcome to new vlog. व्लॉगची सुरुवात आज मी करते. माझी आंघोळ वगैरे झाली आहे, ते दूध वगैरे तापायला ठेवलंय, चहा वगैरे बनवेन, देवपूजा वगैरे करायची आहे. तर मग बघा कसं काय करते ते. आता जाऊया देवपूजा करायला. ते दोघं सुद्धा झोपले, सो मला एकदम हळू बोलायला लागणार आहे. त्यानंतर आमची छोटीशी माऊ आली, ती ओरडायला लागले, तिला दूध देऊया आपण. दूध आता थोडंसं गरम आहे, सो थोडंसं पाणी मिक्स करायला लागेल थंड. ती रोज सकाळी येते दूध पियायला, रोज. जेव्हापासून तिला माहिती पडलंय तेव्हापासून. गरम आहे फार. हे तिला इथे दूध दिलंय. जेवणाच्या तयारीला लागले. कोबीची भाजी ते कुकर लावलाय, डाळ भात आणि बघू भाकरी भाकरी बनवेल, बस एवढंच आहे.
बनती फ्रेंड्स कोबीची भाजी, बटाटे पण बाजूला काढून ठेवले.
ए काय,
मग तुला तू नख मारला ना तिने तुला, आपण कशाला तिला त्रास द्यायचा? तू का सतवतीये तिला?
आज माझी दिवसाची सुरुवात तुमच्यासोबत मी शेअर केलीच आहे. त्याचबरोबर मला एक इम्पॉर्टंट गोष्ट पण तुम्हाला सांगायची आहे, माझी स्किन केअर. कारण का दिवसभराच्या या कामांमुळे आणि Bhaavyaला सांभाळून मला माझ्या स्किन केअरला टाइम नाही भेटत. तर एक मला सोल्युशन भेटलंय, cureskin. Cureskin हे असं एक ॲप आहे, त्याच्यामधून मला माझ्या स्किनची काळजी घेता आली. माझ्या चेहऱ्यावरती डार्क सर्कल होते, ते प्रोडक्ट यूज करून मला खूप सारा फायदा झालाय. तेच मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ॲप असा आहे, अँड्रॉइड आणि I O S मोबाईलमध्ये तुम्ही तो डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचे डिटेल्स फिलअप करायचे, जे की असतील मोबाईल नंबर, जेंडर, नाव. डिटेल्स भरून झाल्यानंतर तुम्हाला तिथे हेअर आणि स्किनचे असे दोन ऑप्शन्स भेटतील. तर तुमचा जो प्रॉब्लेम असेल हेअर या फिर स्किन, तर तुम्ही तिथे ते सिलेक्ट करू शकता. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तिथे एक चॅटबॉक्स ओपन होईल. चॅटबॉक्स ओपन झाल्यानंतर क्वेश्चन्स विचारले जातील की तुम्हाला थोडक्यात हे प्रॉब्लेम्स आहेत का, की येस नो मध्ये आन्सर देऊन तुम्हाला तिथे फिलअप करायचं. फिलअप करून झाल्यानंतर ए आयच्या मदतीने आपला फेस तिथे स्कॅन होतो. तर आपल्या फेसवर कुठे लक्ष देण्याची गरज आहे हे तिथे सांगितलं जातं.
त्यानंतर अजून एक आपला चॅटबॉक्स ओपन होतो. डर्मॅटोलॉजिस्ट आपल्याला सांगतात की हे हे प्रॉब्लेम्स आहेत. आपल्या फेससाठी तिथे एक किट जनरेट होतं की हे प्रोडक्ट आपल्याला यूज करायचे आहेत. डार्क स्पॉट होते म्हणून मला हे प्रोडक्ट शो झाले होते. तर तुमच्या फेसवरती कुठे लक्ष देण्याची गरज आहे त्यानुसार तुम्हाला तिथे तो प्रोडक्ट किट शो होईल. तर फक्त हा मला पंधराशे रुपयाला भेटला. त्यामध्ये ना डर्मॅटोलॉजिस्टची मला फीज आहे ना डिलिव्हरी चार्जेस. एवढंच नाही तर तुम्हाला तिथे डाएट टिप्स सुद्धा सांगितले जातात. जर तुम्ही यूज करणार असेल तर माझा कोड आहे हर्ष पूजा हंड्रेड, त्याने तुम्हाला हंड्रेड रुपीजचा डिस्काउंट भेटेल. आताच मी आंघोळ करण्याच्या टायमाला मी फेस वॉश यूज केलाय, त्याने मला खूप चांगला रिझल्ट भेटलाय. आणि आता मी हे हायड्रेशन जेल यूज करते. तर हे प्रोडक्ट मी गेल्या एक महिन्यापासून यूज करते, त्याने मला खूप चांगला रिझल्ट भेटलाय.
पूजाने Bhaavya उठल्यावरतीच तिला हे असं स्नॅक्स बनवून दिलं होतं, बीटरूटचे चिप्स काल आपण जे बघितले रात्री. अं, Puja कसं रिस्पॉन्ड केलं बुगुन्याला
नाही खात होती, नंतर मग कायच ऑप्शन उरला नाही तर तेव्हा खाल्लंय ते.
टेस्ट केल्यावरती? हा बेटा. हाय फ्रेंड्स, पूजाने ब्लॉगिंग केली सकाळी उठल्यापासून स्व इच्छेने, तर नक्की जमलं तर कमेंटमध्ये सांगा कसं वाटतं तुम्हाला ते पूजाने केलेला ब्लॉग. नाश्ता करून घ्यायचा होतास ना Puja तू?
अरे म्हटलं फोडणीला घालते आणि मग बसते.
हम्म.
मग एकदा बसलं का मग उठायला कंटाळा येतो. ए नको नको,
चहा पिला नाही, चहा पिला नाही बोलते. त्या कपमध्ये कोण बाहेर पिलं होतं, काय पिलेलं हे?
जिरा पाणी.
अरे वा, आजकाल पूजाला हेल्दी होत चालली आहे फ्रेंड. हे सगळं पितीये, दोन दिवस झाला आणि एक्सरसाइज पण करतीये. Thanks for lunch friends. जेवण वगैरे झालेत फ्रेंड्स आणि कुणाला तरी गरम होत आहे, एसी लावायचा जा, चेअर घे आणि एसीचा रिमोट काढ जा. चेअर घे, चेअर घे. त्याच्यावरती आता तीन महिने हा काढा रिमोट. तीन महिने त्याच्यावरती काय होणार मम्माला विचार लावू का एसी लाव? त्यासाठी पण मी म्हणजे आता बघू आता पप्पाला तर बसणार, आपल्याला जे करायचं अधूनमधून काही सामान घ्यायचं ते सगळं घेऊन.
एसी हवाय, काही गरज नाहीये.
काल ऍक्च्युली एच डी मध्ये प्रोसेस व्हायला वेळ लागलेला ब्लॉगला, तर आता झालंय कम्प्लीट, तर आपण एकदा चेक करून घेतो. मम्माचा हात काढ, मम्माचा हात काढ इथून. मम्माला बोल हात, हा हात काढ. आम्हाला बेडवरती पूजाने बसू नाही दिला. मम्माला हात बोल, पाठी घे, पाठी घे, चल.
मी तुझं ऐकू, मी तुझं ऐकू का ऐकू मी?
हे भाई, तू तुझ्या बेडवर खुश राहा ना, आम्हाला झोपू दे ना आमच्या चटईवर गपचूप. हा तुला वर जायचं, तुला बेडवर जायचं झोपायला, खाली नाही बसायचं तुला माझ्यासोबत.
Very good. संध्याकाळ झाली आहे फ्रेंड्स, आपण या डॉक्टरकडे निघण्याच्या तयारीत, यांची तयारी चालू आहे. या गोष्टीसाठी बरोबर कशी Puja चिपकत नाही ना. अरे वा. निघालो फ्रेंड्स आपण दवाखान्यामध्ये. एवढंच की ट्रॅफिक खूप आहे आज, तर पुढे पण सगळ्या गाड्या थांबलेल्या दिसतील. आता निघालोय ते निघालोय तर दहा मिनिटं झालेत. Puja तिच्या फ्रेंड्स लोकांना भेटली ऑफिसच्या, बोलतच बसले. आता ठीक आहे, खूप दिवसानंतर भेटले तर बोलत बसले. असं वेट करायला थोडाफार कंटाळा येतो मग आपल्याला. काय ग मग निघाय, तुला माहिती आहे ना आपल्याला उशीर होतोय.
अरे हे लोक भेटले होते रे ऑफिस मधले. अरे हो मग मी निघतच होते, तिथे बोलत बसले.
ट्रॅफिक आहे, दिसतंय ना समोर.
अरे हो मग मी येतच होते ना, आता अचानक ते लोक भेटले.
जायचं का?
चल.
अरे आत्ताशी उघडलं वाटतं, आत्ताशी उघडला दवाखाना. तेव्हा फ्रेंड्स आपल्याला एका ब्रोकडून कमेंट पण आली होती, कुठे आहे हा दवाखाना सांगा, त्यांची पण बॅक पेन होत आहे. Puja Ambika
Ambika tower, pump house road, pump house रोडच्या इथं अंबिका टॉवर्स, अंबिका टॉवर्सच्या खाली ग्राउंड फ्लोअरला आहे.
ग्राउंड फ्लोअरला आहे,
मी Doctor Randhir.
Knee and spine clinic. हा, आणि बाजूला ॲक्सिस बँक आहे. गुगल मॅप वरती शोधत याल तर चुकीचं भेटेल, because Google map वेगळीकडे दाखवत आहे. चला चला चला, एटीएम एटीएम लगेच एटीएम मध्ये चल. हा तुझाच पहिला नंबर आहे.
हा Bhaavya
बाहेर हो, चल आताच्या आता मला चॉकलेट घेऊन ये. हा काय लवकर जा आणि चॉकलेट घेऊन ये, मला भरपूर भूक लागली जोरात. चॉकलेट आण, आईस्क्रीम आण, काही आण. मी आज आईस्क्रीम पण खायला तयार आहे. जा लवकर, दरवाजा उघड आणि निघ. मी पहिलेच बोललेले तुला.
खटू पैसे घे ना, पैसे घे ना मावशीकडून, काकीकडून.
पैसे विषय नाही, पैसे तुझ्याकडचे, माझे पैसे नाही. मी पैसे देऊन मग फायदा काय आहे ना?
बोल दोन रुपये द्यायला, दोन रुपये,
हा दोन रुपयात आता ठेवल्या हर्षने तुझ्या.
दोन रुपये आम्ही दूध आणतो.
दूध आणतो मग दोन रुपयाची दुधाची पिशवी येते, मग चॉकलेट का नाही येणार? जा चॉकलेट दे, लाई नहीं हो. चल दरवाजा खोल, उसको जाने दे. रेंदो नाही, चल तुम्हालाच भारी पडेल.
बरोबर आहे ना तर काय.
अरे ते तोंडात बसले रे हर्ष.
तोंडात बस नाही बसलं नाही बघ काय असतं माहितीये, एखाद्याला चांगलं शिकवायचं असतं ते तू कर काहीतरी.
जा लवकर जा,
तूच त्याला बोलू नको हर्ष तिच्या समोर तरी.
तू हाक मार ओ पप्पा, आम्ही तेच म्हणायचो, ओ पप्पाच बोलायचो.
मला एवढं असं
डॅडा बोल ना, दुसरं बोल, काय पण बोल.
डॅडा ते बोल नाही, ती पहिलं बोलत होती डाडा डॅडा म्हणूनच बोलत होती.
डॅडा बोल, मग ठीक आहे ना, तू पण बोल डॅडा इकडे या, डॅडा हे करा.
मी तर ते पण बोलत होती, डॅडाला दे हे कर, डॅडाला ते कर, तेच चालू होतं.
हा मग तू तेच कर.
आता आता तिच्यामुळे पण मला ती सवय लागली, हर्ष हर्ष हर्ष.
नाही नाही चांगले नाही ते, चार चौघात हाक मारलं तर कसं वाटतंय,
ते धर धर, जा चॉकलेट घेऊन ये, धर
बरं नाही वाटत ना. तुटते नाही बघ, पण ती चिकटपट्टी लावली वाटतं. फेविकॉल का जोड आहे मजबूत, तुटेगा नाही. तुटली बाई, जा पटकन घेऊन ये. हा किटकॅट घेऊन या.
धर, हे घे.
एवढं जास्त होणार, एक रुपये घे, तो पण जास्त आहे बाबू, छोटा घे पैसा.
जा, ऑल the best. Puja बसेल फ्रेंड्स आतमध्ये. आपण त्या आपण त्या मावशी मावशीसाठी आपण चॉकलेट घेऊन येऊ. चला इकडे. चप्पल चांगलं वरडलं तुला पण आणि मम्मीला पण. ओरडा भेटला होता ना. इकडे इकडे ये बघू. अरे चप्पल कोण घालणार? तुझं पैसे पण पडले बघ. कुठे गेले पैसे? बघा सारखं एटीएम मध्ये जायचंय. चल हे एटीएम मध्ये हवा खायचीच आहे तर चला. बस बस आलो. ओके आता लवकर बाहेर चला, नाही तर वाजायला लागेल. बस खुश. सारखं सारखं नाही जायचं बेटा, पोलीस पकडतील आपल्याला. एक तर शेविंग पण नाही गेली, त्यातलं काहीच नाही घ्यायचं. इकडे फ्रेंड्स आपण कोणती कॅडबरी घेऊया? मावशी तर किटकॅट बोलले, आपण किटकॅटच घेऊ.
कुठलं कुठलं बिस्किट खाते तू? दात आले ही करी हा का दात दाखव, दात दाखव. मग तुला बिस्किट लागेल तुला हाताला.
काय रे?
थांबते तू, थांबते, ये इथे बस, इथे राहा.
चला
रात्री जायचं घरी.
Bhavya
और मेरे को तो फाड़ के दे. फाडून दे म्हणते. अभी कैसे बोल रहा था पक्का कक्का, ऐसे बोल कक्का. Thank you. उलट मी thank you बोललं पाहिजे.
thank you. नाही thank you.
thank you thank you
Thank you.
ते चॉकलेट नाही, thank you येते, thank you.
बसले आता कुठे कुठे जायचं?
सोनाराकडे चल, नंतर मग महाराज.
ओके तर फ्रेंड्स आज आपण सगळं लवकर झालंय.
हा हा चालेल.
अंगठी सारखी तुटत राहते.
हा ना, ती काय माहिती ती का तुटते सारखी तशी.
झिजली ना, कडक ते झाली.
मग मी पुन्हा तर रिपेअर करून घेतलं तरी पुन्हा तशीच होणार आहे ती.
एकदा करून घे, नंतर पुढच्या वेळेला नवीन बनवूया.
मला पण तेच वाटतंय. आणि या कानाच्या पट्ट्या कशा आहेत हो? सोने घ्यायचं की नाही घ्यायचं?
हं. त्यांना घ्यायचं कधी.
जाऊ दे, पाहिजे तर आहे, ते घालून मिरवायला पण लागतं. तर तिच्या बनवून घेतलं होतं ना, ते हरवलं.
बरोबर. असं कसं?
काय माहिती, झोपली होती रात्री आणि पुण्याला गेलो होतो, ते कुठे काय झालं काहीच कळलं नाही.
हं. अच्छा. पडला, कोणी काढला?
ते समजत नाही.
तेच समजत नाहीये ना,
हा तेच
तो काढून.
तेच समजत नाहीये.
पडलंच असेल कदाचित माझ्या टी शर्टला अडकून वगैरे काय
कारण का तिचं ना तिच्या हातामध्ये एवढे दिवस होत ते, जरास तरी असं इथे आलं ना तरी ती सांगायची.
सांगायचे.
हां.
हा
कानातलं पडलं, कानातलं पडलेलं तिने असं हातात आणून दाखवलं मम्मा, म्हणजे तिला तेवढ्या गोष्टी समजतात त्या.
अच्छा. हां.
पण तेच कसं ती झोपली होती म्हणून, नाही तर ती जर जागी असते ना तिने मम्मा मम्मा करत सांगितलं तरी असतं.
अच्छा.
बाहेर गेलो होतो तेव्हा मूवी बघायला रात्री.
अच्छा अच्छा.
जीवाला लागले ते,
लागतंय ना, सोना आहे.
जीवाला लागले.
शोधलं दोन दिवस तिकडे जाऊन पण नाही भेटलं.
नाही भेटलं.
सीसीटीव्ही वगैरे मॉलमध्ये सगळं चेक केलं.
सीसीटीव्ही वगैरे सगळं चेक केलं.
अच्छा.
म्हटलं अंगठी नाही तर हात एकदम खाली खाली वाटतोय.
मग आता रिपेअर करायला तर द्यायचे. काय माहिती तुटत कशा राहतात अंगठ्या हाताला.
तर बघ ना, दुसऱ्यांदा आता ही.
जाऊ दे, निघा आता. काय घरी निघायचं की दुसरं काय?
नाही महाराज भाऊ, मी बोलले ना ते घ्यायचं मला करवंट्या वगैरे.
काय
गोण्या तुला उचलावी लागणार.
काय रे करवंट्या कशासाठी घेते?
हा का आता ते कोण पुण्याला घेऊन जायला.
अच्छा ते हे काढायला, शेक द्यायला, नजर काढायला काय. आणि Bhaavyaसाठी पण. अच्छा Bhaavyaसाठी वेगळी कोणी. काय बोलली
चिकन मटन काय खाणार आहेस?
तू? बनव देणार आहे जसं की.
श्रावण आहे.
कितीला एवढं सगळं?
साठ.
एवढी काय गोणी बसली फ्रेंड्स करवंटीची.
जाऊ का तुला?
तू येते का रिक्षाने?
तिथून रिक्षा नाही भेटणार. त्या सगळ्या शेअरिंग वाले.
हे कसं जाणं होणार एक चॅलेंजेस आहे, तरी बघू. खूप दिवसानंतर फ्रेंड्स आपण वडापाव घेतो. तिखट तिखट आणि सुकी, तिखट आणि सुकी.
चटणी लावून ना.
फ्रेंड्स फक्त दोन वडापाव आहेत, एक मी खाणार आहे आणि दुसरा पण मीच खाणार आहे. Puja आणि बुग्गूला काहीच नाहीये.
मिरची
थोडं थोडं जास्त घे, थोडी चार पाच घे, थोडं घे.
दोन दोन.
ते पाणीपुरी खाऊया.
बघ ट्राय कर. तर फ्रेंड्स, वडापाव झाल्यानंतर आपण खाणार आहे पाणीपुरी पण. आपण लास्ट टाइम तिकडची ट्राय केलेली. उद्या तिला
दीदीला हाय कर. हाय.
हाय.
हाय, कशी आहे तू? काय खाते?
छान आहे बोल, छान आहे, असं कर, छान आहे.
काय खाते तू? घाबरली. Bhaavya बोलून दाखव ना मला प्लीज.
बटू नाव बोल, तुझं नाव काय?
व्हिडिओज मध्ये बोलते ती, ट्राय करत असते.
आता काहीच नाही बोल.
हा
तुमचं नाव काय?
प्रियंका. छान असतात व्हिडिओ.
Thanks thanks.
भाव्याला असंच नाव घ्यायला सांगत राहा सारखी कमेंट्स.
हो, पण Puja नाही बोलत आहे.
ऍक्च्युली ती Puja नाही बोलत आहे. चालेल, बाय बाय.
टाटा कर बघू, टाटा बाय.
Bye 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 कर.
तिचा हात तरी सोड.
बापन दे, बापन दे, बापन दे. त्यांना बाय बाय कर. Bye
Bye bye
bye.
bye bye bye. Thanks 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 चला thanks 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 bye. किती प्लेट सांगितली?
एकच
एक का?
माझी कॅपॅसिटी एकच आहे.
अच्छा, तूच खाणार आहे फक्त?
म्हणजे मी तीन खाईन, बाकीचं तू खा.
मजा आली फ्रेंड्स, कारण की खा फार तिखट आहे पाणीपुरी. इथे हिरवी चटणी टाकायची गरज नाही. येऊ जसं जसं वेळ भेटेल तिथं खायला येऊ पाणीपुरी. हा location friends proper Jogeshwari metro स्टेशनच्या खालीच आहे. त्यांचा वडापाव आणि भजीपाव पण टेस्टी असतो. पाणीपुरी नवीनच उघडली वाटतं ताईंची, ॲक्च्युअलमध्ये टेस्टी आहे. खास करून मला तरी आवडली, कारण की जसं तिखट पाहिजे ना तसं तिखट आहे. Twenty five plate. Friends, आपण जाऊन आलो डॉक्टरकडून ट्रीटमेंट करून. येता येता काय काय झालं तुम्ही बघितलं. त्यासोबतच आज पूजाची अंगठी पण आपण बनवायला टाकली आणि खास करूनच भाव्याला ओरडा पडलाय, पूजाला पण. की काय शिकवायला सांगितलं
काय शिकवायला सांगितलं?
त्या मावशी काय बोलल्या, काय करा पण लक्षात नाही तुला त्यांनी.
काय मला नाही आठवत आहे.
तुला काय बोलल्या, तूच बोलायला लाग मग पोरगी पण तुझं बघून ऐकेल.
डॅडा बोलली तुला?
हा बघितलं, एवढं ओरडून पण काय फायदा नाही.
चल,
जाऊ द्या, ठीक आहे, होईल हळूहळू होईल, नाही बोलली तरी ठीक आहे.
तिला स्वतःला समजायला लागेल ना तर ती स्वतःहून बोलणार. पण आपण असं तिला फोर्स करून बोल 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 तसं नाहीये. आणि मला
पण आपण फोर्स करून तिला शिकवलं ना हर्ष बोलायला.
नाही, आपण नाही शिकवलं तिला हर्ष बोलायला. हर्ष ती स्वतःहून बोलायला लागली.
हा ते बघून बघून शिकले. पूजाचं Puja बोलत होती, Puja बोलत होती ते
ती स्वतःहून, तसंच ती स्वतःहूनच बोलणार. ती इतर स्कूलमध्ये वगैरे गेल्यावरती ते बरोबर शिकवतात, त्यामुळे ते शिकणार. तसं काही नाही फोर्सफुली आपण डॅडा बोल डॅडा बोल ते तसं मला फोर्सफुली तिच्यावरती लादवायचं नाही. तिने उद्या मला जरी Puja बोलली ना तरी चालेल, किंवा तिला स्वतःला वाटेल ना मम्मा बोलायचं, मम्मा बोलते तर ठीक आहे, असं काही नाही माझं.
ठीक आहे. लय उगाच हा कान पण चालू आहे काय माहिती तर काय नाही.
काय उगाचच.
तर फ्रेंड्स असा होता आजचा दिवस. Hope you enjoyed watching the vlog friends. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. ह्या व्लॉगसाठी इतका वेळ दिलात त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care.
Bye bye.
Bye bye.
Bye का.
Puju bye काला. Bye bye. होता ते रात्रीचे थ्री थर्टी फोर आणि रिंग लाईट वगैरे इथे सेटअप. किचनमध्ये बसलेलो मी आणि आत्ताच मी आपला हॉरर स्टोरीचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे आणि आपल्या त्या चॅनलवरती अपलोड पण करेल. आपल्या कमेंट सेक्शनमध्ये आणि कम्युनिटी पोस्टमध्ये पण मी आणि या व्हिडिओची लिंक पण आपल्या कमेंट सेक्शनमध्ये पिन केली आहे. तर इंटरेस्टेड आहात हॉरर स्टोरी जाणण्यामध्ये माझा एक्सपिरियन्स तर नक्कीच एकदा बघा. आवडलाच तर लाईक करा. चॅनलकडून अजून एक्सपेक्टेशन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येते व्हिडिओज त्या चॅनलवरती तुमच्याकडून मिस आउट नाही होणार. Okay, thank you so much for watching friends. Take care, bye bye. आजचा इन्साइट्स त्या चॅनलवरती आपल्या दिस वॉज रिअली अनएक्सपेक्टेड. पहिला तर सगळ्यांना मनापासून thank you thank you thank you thank you so much की तुम्ही इतका भरभरून सपोर्ट दाखवलात त्या चॅनलवरती फ्रेंड्स. एका दिवसात, चॅनल ॲक्च्युअलमध्ये आहे फार जुना जो मी वापरतच नव्हतो, एका दिवसात six hundred and twenty two रात्री साडेतीन वाजता त्याच्यावरती एवढे सबस्क्रायबर्स झालेत. हा तुमचा प्रेमाने सपोर्ट आहे ज्याच्यासाठी मी आता रात्री म्हटलं की रेकॉर्ड करूच आणि एडिट करूनच मग आपला व्लॉग एडिट करू आणि हे पार्ट शेअर करू. This is just because of your support ज्यामुळे मी एवढं मोटिवेट झालो आहे आणि मला शेअर करायचंच आहे. Thank you so much for watching. Take care, bye bye, have a nice day.